सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला आणि या सोहळ्याने सामाजिक न्याय, बंधुता आणि स्वातंत्र्याचा संदेश दिला, जो आजही महत्त्वाचा आहे. राज्याभिषेकाच्या दिवसापासून शिवाजी महाराजांनी शिवराज्याभिषेक शक सुरू केला आणि शिवराई हे चलन जारी केले. शिवराज्याभिषेक सोहळा हा शिवाजी महाराजांच्या दूरदृष्टीचा आणि पराक्रमाचा तसेच स्वराज्याच्या स्वप्नाचा विजय उत्सव आहे. साडेतीनशे वर्षानंतर देखील आजही हा सोहळा महाराष्ट्रातील प्रत्येक शिवभक्ताच्या मनात अभिमान आणि प्रेरणा जागवतो. दरवर्षी साजरा होणारा दुर्ग दुर्गेश्वर रायगडावरील शिवराज्याभिषेक सोहळा हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या कर्तृत्वाला, पराक्रमाला आणि स्वराज्यातील आदर्शांना उजाळा देतो. त्यामुळेच शिवराज्याभिषेक सोहळा हा महाराष्ट्रात प्रत्येक वर्षी मोठ्या उत्साहात सणाप्रमाणे साजरा केला जातो.